नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शेलवंत आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. आज दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस, वार शुक्रवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज आपल्याला बटाट्यांच्या दरामध्ये काय बदल झालेला आहे का हे आपण पाहणार आहोत. तर बटाट्यांच्या दरामध्ये बरेच दिवसापासून आपल्याला पंचवीस ते अठ्ठावीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. तर हलक्या बटाट्यासाठी साधारणतः बावीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. तर आज पोझिशन सध्या तीस आपल्याला पाहायला मिळते. तर सरासरी पंचवीस ते अठ्ठावीस रुपयापर्यंत आपल्याला चांगल्या बटाट्यासाठी दर पाहायला मिळते. तर एक नंबर टॉ टॉप क्वालिटीमध्ये आपल्याला एकोणतीस ते तीस एखाद्या कवचित जर एखादी गाडी आपल्याला पाहायला मिळते. तर आज आपण पाहणार आहोत की कोणत्या बटाट्याला काय दर पाहायला मिळतात. तर आज गाड्यांची आवक जी आहे ते अठ्ठावीस ते तीस गाड्यांची आपल्याला आवक पाहायला मिळते. तर मार्केटमध्ये आपल्याला ग्राहकांची संख्या आज खरेदी करण्यासाठी पाहायला मिळते. तर चला तर पाहू की कोणत्या बटाट्याला काय दर आपल्याला पाहायला मिळते. आज आपल्याला मार्केटमध्ये गाड्यांची आवक जी आहे ते आपल्याला अठ्ठावीस ते तीस गाड्यांची आवक आपल्याला पाहायला मिळते. तर गाड्यांची आवक बरोबर ग्राहकांची संख्याही देखील आपल्याला चांगल्या प्रमाणात पाहायला मिळते. परंतु दर जे आहेत आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये तर साधारणतः पंचवीस ते अठ्ठावीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता या बटाट्यासाठी पंचवीस ते सव्वीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. क्वालिटी आहे, त्याचबरोबर दर जे आहे ते आपल्याला बरेच दिवसापासून बटाट्यासाठी स्थिर असलेले पाहायला मिळते. तर त्या क्वालिटीमध्ये आपल्याला क्वालिटी पाहू शकता. तर पांढरा बटाटा पाहायला मिळते. तर साईज पाहू शकता, लहान तसेच मीडियम साईजमध्ये आपल्याला बटाटा पाहायला मिळते. तर या बटाट्यासाठी चोवीस ते पंचवीस रुपयापर्यंत मिक्स बटाट्यासाठी दर पाहायला मिळते. तर बटाट्याची क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला बटाट्यासाठी सत्तावीस ते अठ्ठावीस रुपयापर्यंत या बटाट्यासाठी आज दर पाहायला मिळतोय. क्वालिटी पाहू शकता. त्याचबरोबर गाड्यांची आवक ही आपल्याला पाहायला मिळते. तर चांगल्या बटाट्याची आवक जी आहे ते आपल्याला मार्केटमध्ये कमी आज आज आपल्याला पाहायला मिळते. तर हलके बटाटे बाजारामध्ये भरपूर आहेत. तर एखादं वक्कल जे आहे त्यात एकोणतीस ते तीस रुपयापर्यंत आपल्याला एखादी गाडीचं वक्कल पाहायला मिळते. तर सरासरी पंचवीस ते तीस रुपयापर्यंत क्वालिटी पाहू शकता. वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आपल्याला बटाट्यांची आवक आपल्याला पाहायला मिळते. तर त्याचबरोबर दर जे आहे ते आपल्याला या बटाट्यासाठी चोवीस ते पंचवीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. तर गाड्यांची आवक त्याचबरोबर दर ही आज आपल्याला स्थिर असलेले पाहायला मिळतात. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील सर्व शेतमालाचे दर पाहायला मिळतील. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा.